नमस्कार सर.
नमस्ते.
मी महेश पवार, Nexus Revolution, Chhatrapati Sambhajinagar. तर आज आपण आलो आहोत भंडारकवठे या ठिकाणी, बरोबर?
हो.
सर, तुमचा परिचय सांगा.
सर, माझा परिचय म्हणजे माझं नाव मैनुद्दीन रफिक मुजावर आहे. गाव भंडारकवठे, दक्षिण तालुका दक्षिण सोलापूर आणि जिल्हा सोलापूर.
अच्छा, मुजावर सरांच्या शेतीमध्ये आपण आलेलो आहोत. तर आज तारीख किती आहे सर?
आज तारीख 19 जानेवारी 2025.
19 जानेवारी 2025 आजची तारीख आहे. तर आज सरांना आपण नेक्सस रिव्होल्युशनचे अमेझिंग रिझल्ट असणारे प्रोडक्ट आपण त्यांना देत आहोत. तर आजच्या तारखेला देणार सर, वापरणार कधी तुम्ही?
सर, एक 2-3 दिवसांनी वापरणार आहे.
2-3 दिवसांनी वापरणार आहेत.
हो.
वापरण्याच्या अगोदर ऊसाची जी काही परिस्थिती ती आपण आज जाणून घेऊयात. आता वापरणार आहोत आपण, समजा इकडच्या उजव्या हाताचा जो ऊस आहे त्याला, हा आहे 1.5 एकरचा प्लॉट आणि इकडचा जो आहे तो आहे 0.75 एकरचा प्लॉट, याला आपण वापरणार नाही. आता पाठीमागचं जर लोकेशन झालं,
बांध आहे मधला.
आता इकडचा जो प्लॉट आहे याला वापरणार, इकडचा जो प्लॉट आहे त्याला वापरणार नाही. पाठीमागं तुम्ही पाहू शकता तिकडं नारळाची झाडं वगैरे आहेत, बरोबर सर? तर याची जी परिस्थिती ती आपण जाणून घेऊयात. तुम्ही थोडस जवळ या कॅमेरामॅन. सर, 2-3 2-3 फुटवे येते एका डोळ्याला.
हो. हो.
फुटव्यांचं प्रमाण कमी आहे. हाईट जर बघितलं सरासरी गुडघ्याच्या आसपास हाईट आहे. पानांची जर सुद्धा साईज बघितलं तर पानं समजा एक एक बोट पान आहे.
एक
म्हणजे त्या मानानं वाढ जरा कमी आहे 2 महिन्याच्या मानानं. म्हणजे किती दिवस झाले लागण करून?
2 महिने झाले सर.
2 महिने झालेले आहेत लागण करून. 2 महिन्याच्या मानानं वाढ थोडीशी कमी आहे. त्यातली त्यात मक्याचं आंतरपीक सुद्धा आहे सर.
हो हो, हरभरा पण आहे.
हरभरा सुद्धा आहे. हरभरा आणि मका हे आंतरपीक आहे. तर आपण 2 महिन्यानंतर याच्यामध्ये काय पाहणार आहोत की इकडचा जो प्लॉट आहे याला काय रिझल्ट मिळाले आणि इकडचा प्लॉट आहे जो तुम्ही तुमचा पारंपरिक पद्धतीने करताय, म्हणजे 10 वर्षापासून तुम्ही जे काय करता ते त्याला करू शकता. तुम्ही जसा करताय त्याच्यामध्ये काय फरक झाला आणि जो नेक्सस रिव्होल्युशनच्या प्रोडक्टनी आपण केला, जे जैविक तंत्रज्ञान आपण याला वापरत आहोत, त्याने काय रिझल्ट आला हे तुम्ही आम्हाला सांगायचे 2 महिन्यांनी.
चालेल.
ओके.
हो हो.
जर रिझल्ट आले असतील तर तुम्ही आले म्हणून काय काय आले सांगा. जर नाही आले तर तुम्ही स्पष्ट सांगू शकता, व्हिडिओ करू शकता की रिझल्ट आलेले नाहीत, बरोबर? चालेल ना. हा आपला यूट्यूब चॅनल आहे. यूट्यूब चॅनलला आपण हा व्हिडिओ टाकत असतो. मागच्या 7 वर्षापासून आपण तो टाकत आलेलो आहे, तर शेतकऱ्यांना समाधान देत आलेलो आहे. तर तुम्ही आम्हाला सांगायचं की नक्की तुम्हाला समाधान मिळालं की नाही मिळालं. ओके, चला नेक्स्ट व्हिडिओ आपण 2 महिन्यानंतर घेऊयात.
धन्यवाद.
हो, thank you.
नमस्कार.
नमस्ते सर.
मी नेक्सेस फाउंडर महेश पवार. तर आज आपण आलो आहोत भंडरकवठे या ठिकाणी. भंडरकवठेमध्ये मैनू भाईंकडे आपण आलेलो आहे, बरोबर?
हो सर.
सर, तुमचं परत एकदा नाव सांगा.
माझं मैनुद्दीन रफिक मुजावर आहे.
आणि गाव कोणतं?
भंडारकवठे.
जिल्हा?
सोलापूर.
जिल्हा सोलापूर. आणि तालुका कोणता आहे?
दक्षिण सोलापूर.
दक्षिण सोलापूर तालुक्यामध्ये भंडरकोठे या ठिकाणी आपण आहोत. आपल्या सोबत आहेत नेक्सस फाउंडर राहुल सोगळे सर. त्या ठिकाणी आपण 19 जानेवारीला सरांना प्रोडक्ट दिले होते Nexus Revolution या कंपनीचे, ज्याचे खूप चमत्कारिक रिझल्ट आहेत, असे प्रोडक्ट आपण सरांना दिले होते.
19 जानेवारी 2000.
त्या टायमिंगला आपण इकडच्या क्षेत्राला वापरले नव्हते आणि इकडच्या क्षेत्राला वापरले होते, बरोबर आहे का?
बरोबर सर.
म्हणजे माझ्या डाव्या हाताला वापरलेलं नाहीये, उजव्या हाताला वापरलेलं आहे.
त्याला
आता आपल्याला मैनू भाईच सांगतील की त्यांना काय काय फरक जाणवले, काय काय रिझल्ट मिळाले. सांगा भाई.
आता सर ह्यातला
थोडं जवळ घ्या जरा.
जवळ आहे.
जे ऊस आहे ते 18 ते 20 कांड्यावर आहे.
हा.
इकडचा.
हा, इकडचं जे वापरलंय आणि ते त्याच्यापेक्षा एक 2-3 कांड्या कमी आहेत.
तरी पण मला वाटतं ह्यो 15 कांड्याच्या आसपास असेल सर, बरोबर?
हो हो, 15 16 15 16.
15 16 24 कांडे, किती कांड्याचा?
हो
जवळजवळ 5 कांड्याचा फरक आहे.
हो हो हो.
अजून काय काय रिझल्ट मिळाले तुम्हाला?
त्याच्यामध्ये पानांचं हिरवेगार आहे आणि पसरट आहे पान पूर्णपणे.
म्हणजे इकडच्या ऊसाचे पानं अजून पण हिरवेगार आहेत आणि पसरट आहेत, त्याच मानानं इकडचे नाही आहेत, बरोबर?
हो हो हो.
पण एक लेवल, एक लेवल ऊस पण एक लेवल.
अजून काय रिझल्ट मिळाला?
आणि ऊस पण एक लेवल आहे पूर्णपणे.
हा.
काय
म्हणजे ऊसाची जी वाढलेत सगळे एकसारखं वाढलेलं आहे,
हो हो, एकसारखं वाटलं.
एकसारखं.
बरोबर?
हा,
एकसारखी वाढ झालेली आहे. आणि जाडी कशी आहे कांड्यांची?
जाडी पण चांगली आहे. जाडी पण चांगली आहे.
कांड्यांची जाडी चांगली आहे.
हो, लांबी पण आहे बऱ्यापैकी आहे.
लांबी थोडस आतमध्ये या जरा.
हो,
राहुल सर त्यांना दाखवा, इकडे कांड्या वगैरे दाखवा जरा आतमध्ये जाऊन जरा
हे बघा सर कांड्या.
थोडं जरा झुमिंग करा जरा जवळ.
हे बघा सर, कांड्यांची साईज बघा हे. हे बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 16 16 16 16 18 20.
हा, ती मोजा बरं.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20.
20 कांड्या म्हणजे 18-20 कांड्यापर्यंत ऊस गेलेला आहे.
हा.
आणि त्याच मानाने राहुल सर एकदा आहे ना फक्त थोडस आतमध्ये जाऊन याचं पण दाखवा.
चल.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11.
11.
11.
अजून एखादी मोजा जरा, जी मोठी दिसते ती मोजा. जी मोठी दिसते ती आहे की नाही? बरोबर मैनूभाई?
3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14.
14.
14.
4, 5, 5, 6 कांड्याचा फरक आहे.
बरोबर.
हे आहे 18, ते आहे 14, 15, 14.
18, 20, 15.
म्हणजे जवळजवळ आहे ना 5-6 कांड्याचा फरक पडलेला आहे.
फरक. हो.
हिरवे गार मध्ये पण फरक आहे. बरोबर. अजून काय वाटतं तुम्हाला? काय तुम्हाला तुमच्या शब्दात काय सांगायचं? नेक्सस रिव्होल्युशनचे प्रोडक्ट कसे आहे, तुम्हाला ते आवडले का? त्याचे तुम्हाला रिझल्ट मिळाले का?
जे आहे ते सांगा.
आता
जे खरं आहे ते सांगा.
हा, खरं आहे ते सांगा.
थोडस जवळ घ्या.
आता शक्यतो मी तर प्रॅक्टिकल केलंय काय, आता मानांतरी बऱ्यापैकी आहे, चांगलं आहे.
हा, चांगलंय.
पण आता यामध्ये आता झाला अजून एक थोडासा एक 3-4 महिन्यात पूर्णपणे आपला हंगाम चालू होतो ऊसाचं आणि सर्व शुगर फॅक्टरी चालू होतात, कारखाने चालू होतात.
3-4 महिन्यात. ओके. अच्छा अच्छा अच्छा. हा हा,
जर कारखाना चालू झाला तर आपल्याला मग निश्चितपणे रिझल्ट हो हो सांगता येईल परफेक्टली.
बरोबर मिळणार. आपण टनेज मध्ये सुद्धा फरक करणार.
हो हो हो.
पण मला आता याच्यात आणि याच्यात तुम्हाला फरक वाटतो का?
अच्छा, आता या दोघांमध्ये पण फरक आहे आता.
आपण डायरेक्ट लाईव्ह दाखवलेलं आहे.
आहे. हो हो हो
दोघांमध्ये, कांड्यांमध्ये, त्याच्या साईज मध्ये, जाडीमध्ये, काळोखीमध्ये, सगळ्या याच्यामध्ये फरक आहे.
हो हो हो. आता आहे, दोन्हीमध्ये फरक आहे आता. हो हो.
दोन्हीमध्ये फरक आहे. मैनूभाईचं जे अमूल्य मत त्यांनी आपल्याला सांगितलं त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
आणि नेक्स्ट व्हिडिओ परत घेणार आपण.
त्यांनी
मैनूभाई ज्यावेळेस ऊस तुटून जाईल नक्की फोन करा.
हो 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 त्यावेळी ठीक आहे ठीक आहे.
आपण टनेज इकडचं किती आणि इकडचं किती नक्की पाहणार.
दोन्ही माप हो हो ठीक आहे ठीक आहे.
ओके.
29
28, 28,
आजची तारीख 28 जुलै.
जुलै. हो.
28 जुलै 2025,
28 जुलै आजची तारीख आहे. आज रिझल्टचा व्हिडिओ घेतलाय. आता आपण दिलं होतं 19 जानेवारीला, बरोबर?
19 जानेवारी 2025,
म्हणजे जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै, म्हणजे जवळजवळ 5-6 महिने झालेले आहेत कंप्लीट, बरोबर?
24, 25. हो बरोबर आहे.
अजून 4 महिन्यानंतर ऊस तुटून जातोय.
तुटून जाणार आहे त्यामुळे.
आता पहिल्या व्हिडिओमध्ये ऊस किती होता, केवढा होता ते सगळं आपल्याला माहिती आहे.
हो हो
म्हणजे सरासरी 12 महिने जर ऊस ठेवला तर कंप्लीट मला वाटतं की 40 कांड्याच्या पुढे ऊस जायला पाहिजे, बरोबर?
हो.
चला, नेक्स्ट व्हिडिओ आपण ऊस तुटून गेल्याच्या नंतर घेऊयात.
ऊस सुटणार.